आज आपण या व्हिडिओमध्ये उद्यापासून म्हणजेच एक जुलैपासून स्वयंपाकाच्या गॅस सिलेंडर पासून ते बँका, मोबाईल फोन रिचार्ज व इतर अनेक महत्त्वाचे नियम बदलणार आहेत त्याबद्दलची संपूर्ण सविस्तरपणे माहिती देणार आहोत. तरीही आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आज जून महिन्याचा शेवटचा दिवस असून उद्यापासून म्हणजे सोमवारपासून नवीन जुलै महिन्याला सुरुवात होईल. अशा वेळी उद्या एक जुलै पासून अनेक मोठे बदल पाहायला मिळतील. देशात दर महिन्याच्या पहिल्या दिवशी म्हणजेच एक तारखेला अनेक नियम बदलतात. या बदलणाऱ्या नवीन नियमांचा थेट परिणाम सर्वसामान्य जनतेच्या खिशावर होतो. चला तर मग एक एक करून जाणून घेऊया उद्यापासून कोणकोणते नियम बदलणार आहेत. नंबर एक, पी एन बी म्हणजेच पंजाब नॅशनल बँकेच्या ग्राहकांसाठी महत्त्वाची बातमी. जर का आपण पंजाब नॅशनल बँकेचे खातेदार असाल आणि तुमचे बँक खाते अनेक वर्षापासून वापरले गेले नसेल तर ते खाते सोमवार एक जुलै पासून बंद केले जाऊ शकतात. मागील तीन वर्षापासून ज्या पंजाब नॅशनल बँकेच्या खातेदारांच्या खात्यामध्ये कोणत्याही प्रकारचा व्यवहार म्हणजे ट्रान्झॅक्शन झालेले नाहीत आणि त्यांच्या खात्यामध्ये पैसे नाहीत म्हणजे शिल्लक शून्य आहे, अशा सर्व बँक खातेदारांना तीस जून पर्यंत केवायसी करावी लागेल, अन्यथा त्यांची बँक खाती बंद देखील केली जाऊ शकतात. तर नंबर दोन, एस बी आय ने कार्डच्या नियमांमध्ये केला मोठा बदल. तुम्ही जर का S B I credit card वापरत असाल तर ही बातमी तुमच्यासाठी महत्त्वाची आहे. एस बी आय कार्डच्या संकेतस्थळावर दिलेल्या माहितीनुसार आता या बावीस क्रेडिट कार्डच्या माध्यमातून सरकारी व्यवहार म्हणजे सरकारी ट्रान्झॅक्शन केल्यानंतर कार्ड वापरकर्त्यांना रिवॉर्ड पॉइंट्स मिळणार नाहीत. हा नवा नियम पंधरा जुलै पासून लागू होणार आहे. नंबर तीन, जिओ, एअरटेल आणि व्ही आयच्या म्हणजेच वोडाफोन आयडियाच्या ग्राहकांना मोठा झटका. एअरटेल, जिओ आणि वोडाफोन आयडिया या तिन्ही टेलिकॉम कंपन्यांनी आपले रिचार्ज प्लॅन महाग केले आहेत. एअरटेल, जिओ पाठोपाठ आता व्ही I म्हणजेच वोडाफोन आयडिया कंपनीने देखील मोबाईल रिचार्जच्या किमतीत दहा ते एकवीस टक्क्यांपर्यंत वाढ केली आहे. यापैकी एअरटेल आणि जिओच्या रिचार्ज प्लॅनच्या नवीन किमती येत्या बुधवार तीन जुलै पासून देशभरामध्ये लागू होतील, तर वोडाफोन आयडियाचे नवीन रिचार्ज प्लॅनच्या किमती गुरुवार चार जुलै पासून लागू होतील. रिचार्जच्या किमती मोठ्या प्रमाणात वाढल्यामुळे ग्राहकांच्या खिशाला आता कात्री लागणार आहे. नंबर चार, एल पी जी गॅस सिलेंडरच्या किमती दर महिन्याच्या एक तारखेला.
सरकारी तेल कंपन्या घरगुती व व्यावसायिक गॅस सिलेंडरच्या नवीन किमती जाहीर करतात. जून महिन्यात व्यावसायिक गॅस सिलेंडरच्या किमतीत सरकारी तेल कंपन्यांनी एकोणसत्तर रुपये पन्नास पैशांची कपात केली होती. म्हणजेच व्यावसायिक गॅस सिलेंडर एकोणसत्तर रुपये पन्नास पैशांनी स्वस्त केला होता. उद्या सोमवारी एक तारखेला सरकारी पेट्रोलियम कंपन्या गॅस सिलेंडरच्या नवीन किमती जाहीर करतील. मीडिया रिपोर्टनुसार उद्या एक तारखेला गॅस सिलेंडरच्या किमती कमी होण्याची शक्यता आहे. नंबर पाच, राज्यातील महिला व मुलींसाठी आनंदाची व दिलासादायक बातमी. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेनुसार सरकार आता एका वर्षाला तीन गॅस सिलेंडर मोफत म्हणजे फ्रीमध्ये देणार आहे. या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा लाभ राज्यातील जवळपास बावन्न लाख पात्र कुटुंबियांना मिळणार असल्याचे अर्थमंत्री श्री अजित पवार यांनी सांगितले आहे. मुली व महिलांसाठी दुसरी आनंदाची बातमी म्हणजे सरकारकडून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची देखील घोषणा करण्यात आली आहे. या लाडकी बहीण योजनेअंतर्गत आता राज्यातील एकवीस ते साठ वयोगटातील महिलांना दरमहा म्हणजे दर महिन्याला पंधराशे रुपये राज्य सरकारकडून बँकेमध्ये जमा केले जाणार आहेत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.